असं त्यांनी सांगितलं. जीएसटीमधील व्यापक सुधारणांमुळे आपल्या नागरिकांचं जीवनमान सुधारेल आणि सर्वांसाठी, विशेषतः लहान व्यापारी आणि व्यावसायिकांसाठी व्यवसाय करणं सोपं होईल, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. लाल किल्ल्यावरून केलेल्या यंदाच्या स्वातंत्र्य दिनाच्या भाषणात जीएसटीमध्ये नेक्स्ट जनरेशन सुधारणा आणण्याच्या आमच्या हेतूबद्दल भाष्य केलं होतं. केंद्र सरकारनं सामान्य माणसाचं जीवनमान सुलभ करण्यासह अर्थव्यवस्था बळकट करण्याच्या उद्देशानं जीएसटी दर सुसूत्रीकरण आणि प्रक्रिया सुधारणांसाठी एक तपशीलवार प्रस्ताव तयार केला होता. त्यानंतर आता जीएसटी दर कपात आणि सुधारणांवरील प्रस्तावांना जीएसटी परिषदेनं एकत्रितपणे सहमती दर्शवल्यामुळे सामान्य माणूस, शेतकरी, एमएसएमई, मध्यमवर्गीय, महिला आणि तरुणांना याचा फायदा होईल, असं पंतप्रधान म्हणाले. जीएसटी संदर्भातील हा ऐतिहासिक निर्णय असल्याचं सांगत केंद्रीय मंत्री अमित शहा आणि राजनाथ सिंह यांनी जीएसटी सुधारणांचं स्वागत केलं आहे. भारतासाठी हा खरोखरच परिवर्तनकारी निर्णय असून पंतप्रधान नरेंद्र मोदी हे वचन देतात त्यावर ठाम राहून निर्णय घेतात हे पुन्हा एकदा सिद्ध झालं आहे, असं शहा म्हणाले. व्यवस्था सुलभ करून आणि सामान्य नागरिकांवरील भार कमी करून या सुधारणा केवळ जीवनमानच सुलभ करतील असं नाही, तर व्यवसाय सुलभतेलाही मोठी चालना देतील, असा विश्वास शहा यांनी व्यक्त केला. आत्मनिर्भर भारताच्या दृष्टीनं हा धाडसी निर्णय घेतल्याबद्दल राजनाथ सिंह यांनी पंतप्रधान मोदी आणि अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांचे आभार मानले आहेत. येणाऱ्या सणासुदीच्या हंगामासाठी ही भेट असून नागरिकांचे खर्च कमी करणं आणि आत्मनिर्भर भारताला बळकटी देण्यासाठी हा निर्णय महत्त्वाचा असल्याचं माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी म्हटलं आहे. जीएसटीमधल्या सुधारणांमुळे ग्राहकांना लाभ होईल, व्यवसाय सुलभता निर्माण होईल, तसंच लहान व्यापारी, व्यावसायिक आणि उद्योगधंद्यांना नवीन संधी उपलब्ध होतील, अशा शब्दात केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांनी या निर्णयाचं स्वागत केलं आहे. यामुळे आत्मनिर्भर भारताच्या दिशेनं सुरू असलेल्या भारताच्या प्रवासाला गती मिळेल आणि एका शाश्वत आणि सर्वसमावेशक वृद्धीला चालना मिळेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारत दररोज अधिक पारदर्शक, अधिक लोककेंद्रित आणि नागरिकांची काळजी घेणारा होत आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. जीएसटी संदर्भातील या निर्णयाचं सर्व स्तरातून स्वागत होत आहे. सर्व.